नमस्कार, मी प्रतीक्षा, डीएनए मराठीमध्ये आपलं स्वागत.
पूर्णा तालुक्यातील ताडकळस येथील नूतन ग्रामपंचायत कार्यालयाचा लोकार्पण सोहळा आज खासदार संजय जाधव यांच्या हस्ते पार पडला. यावेळी व्यासपीठावर माजी आमदार मधुसूदन केंद्रे, माजी सभापती अशोक बोकारे, ताडकळस येथील सरपंच गजानन अंभोरे, उपसरपंच धुरपताबाई जलनारे, ग्रामपंचायत अधिकारी पाचपुंजे आदींसह मान्यवरांची उपस्थिती होती. ताडकळस येथील नूतन ग्रामपंचायत कार्यालय महाराष्ट्र राज्य शासनाच्या नमो ग्राम सचिवालय योजनेअंतर्गत बांधकाम करण्यात आले असून ही इमारत अत्याधुनिक सुविधेसह बांधण्यात आली आहे. यामध्ये मीटिंग हॉल, सरपंच, उपसरपंच व ग्रामपंचायत कर्मचारी यांना स्वतंत्र बसण्याची व्यवस्था करण्यात आली असून ग्रामपंचायत कार्यालयाच्या बाहेर गार्डन देखील करण्यात आले आहे. आज संपन्न झालेल्या लोकार्पण सोहळ्यास ताडकळस येथील ग्रामस्थ मोठ्या संख्येने उपस्थित होते.
भूमीचा विकास करण्याचं आम्ही काम केलं. कब्रस्तान असेल, कब्रस्तानला सुशोभीकरण केलं. लिंगायत स्मशानभूमीला तार फिनिशिंग करून दिली आम्ही. मागासवर्गीय स्मशानभूमीचं सर्व सुशोभीकरण केलं. हिंदू स्मशानभूमी असेल, ती तर हिंदू स्मशानभूमीच अस्तित्वात नव्हती. उघड्यावर या ठिकाणी अंत्यसंस्कार व्हायचे, परंतु ती सुद्धा काम टोलेजंग या ठिकाणी आम्ही ते शेड उभारून लोकसहभागातून आम्ही त्या ठिकाणी बसण्याची सुद्धा आसन व्यवस्था याच्यामध्ये केलेली. ग्रामपंचायतचा बोर घेतला, पाण्याची व्यवस्था केली, शौचालयाची सुद्धा व्यवस्था आम्ही स्मशानभूमीमध्ये आलेल्या म्हणजे बाहेरगावच्या मंडळांना केलेली. असे चांगले कामं हे आमच्या माध्यमातून आमच्या या पंचवार्षिकमध्ये झाले, त्याबद्दल निश्चितच आम्हाला समाधान आहे. आरोग्य केंद्राची एवढी मोठी इमारत जवळपास साडेपाच कोटी रुपये मी जिल्हा परिषदमध्ये असताना ते आरोग्य केंद्राला या ठिकाणी घेतलेला आहे. ती सुद्धा इमारत जर तुम्ही जाऊन पाहिली तर ती नेत्रदीपक अशी इमारत आम्ही त्या ठिकाणी उभी केलेली आहे. आमच्या शहीद जवानाचं स्मारक असेल ते सुद्धा तुम्ही पाहिलं. आमचा ते एक महत्त्वाचा विषय होता. आमच्या गावातला एक दोन हजार सतरामध्ये जवान शहीद झाला. गावकऱ्यांची अशी भावना होती की आपल्या गावामध्ये एक त्याचं स्मारक असलं पाहिजे, जेणेकरून की लोकांना इथून पुढच्या यंग पिढीला उत्साह निर्माण होईल. ते सुद्धा आम्ही एक दोन तीन वर्षापूर्वीच स्मारकाचा सुद्धा विषय या ठिकाणी पार पडला. अतिशय चांगला कार्यक्रम त्यावेळेस सुद्धा घेतलेला होता. तुम्ही सगळी टीम मला तरी वाटते त्यावेळेस असताल, ते तुझा स्वतः सोहळा तुम्ही तुमच्या डोळ्यांनी पाहिलेला आहे. म्हणजे असे चांगले उपक्रम. आता आमची जर तुम्ही कन्या शाळा, कन्या प्रशाला जर पाहिली, कन्या प्रशालाचा चेहरा मोहरा बदलण्याचं काम आम्ही ग्रामपंचायतच्या माध्यमातून केलेलं आहे. आता तिथे सुद्धा तुम्हाला एक कार्यक्रम घेऊन आम्ही बोलवणारच आहोत. त्या कार्यक्रमाच्या निमित्ताने तिथलच्या सुद्धा तुम्हाला बऱ्याच काही गोष्टी या ठिकाणी निदर्शनास येतील आणि आम्ही पण सांगू. आज बोलण्याचा विषय नाही. आज जो ग्रामपंचायतचा लोकार्पण सोहळा पार पडला त्याबद्दल मी निश्चितच आमच्या सर्व ग्रामपंचायतच्या सदस्यांचं या ठिकाणी आभार व्यक्त करतो. गावकऱ्यांचं मनापासून या ठिकाणी अभिनंदन करतो आणि आभार पण व्यक्त करतो. की अभिनंदन याच्यासाठी करतो की आजच्या कार्यक्रमाला तुम्ही सगळ्यांनी भरभरून प्रतिसाद दिला. गावातले जवळपास लहान मोठ्या सहित जवळपास सगळेजण या ठिकाणी आज उपस्थित होते, त्याबद्दल सर्वांचं अभिनंदन करतो आणि सर्वांचे आभार पण व्यक्त करतो.
प्रतिनिधी बालाजी कांबळे, डीएनए मराठी, Parbhani.